आणि एक महत्त्वाचा अपडेट बघूयात. इगतपुरीच्या मनसे मेळाव्यामध्ये न बोलावल्यामुळे मनसेचे प्रवक्ते prakash mahajan प्रचंड दुखावलेत. दरम्यान त्यांची नाराजी दूर करण्यासाठी amit thackeray आणि बाळा नांदगावकर यांनी प्रकाश महाजनांना फोन केला होता. प्रकाश महाजनांची नाराजी समजून घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता.
म्हणून prakash mahajan काल उद्विग्न होते आणि त्यांची व्यथा सांगताना त्यांच्या डोळ्यात अश्रू देखील होते. मात्र काल त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केलाय, तो कुणी केलाय हे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कुणाचे रात्री तुम्हाला फोन आले होते आणि काय संवाद झाला आणि तुमची नाराजी दूर झाली आहे का?
मनधरणी हा शब्द मला मान्य नाही.
बरं.
मला काल अमितजींचा फोन आला होता. ते माझ्याशी बोलले, माझी चौकशी केली. त्यांनी थोडी नाराजगी अशी व्यक्त केली की मी प्रसारमाध्यमाकडे जायला न पाहिजे होतं. म्हणलं साहेब मी स्वतःहून काही गेलो नाही, माध्यमं माझ्याकडे आली नाही, ठीक आहे, माझा भावनेचा आवेग थोडा जास्त होता. मला या गोष्टीचं अत्यंत समाधान आहे की या लहान वयात त्यांना एवढी समज आहे की आपल्या पक्षातील ज्येष्ठ कार्यकर्त्याशी आपण कसं वागावं. ते म्हणले मी तुम्हाला भेटायला येतो. म्हणलं साहेब तुम्ही नेते आहात माझे, तुम्ही बोलवा, मी येईन भेटायला, आपण येण्याची काही गरज नाही. मला बरं वाटलं की तरुण पिढी आमच्यासारख्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना सांभाळत असेल तर पक्षात एक नवीन पायंडा पडेल ना. जसा साधारणतः ज्येष्ठ लोकांना आडगळीत टाकण्याचा जो स्वभाव असतो तो इथं पक्षात नाही आहे किंवा माझ्या ह्या तरुण नेत्यात नाही आहे.
बाळा नांदगावकरांचा पण फोन होता.
हां, बाळा नांदगावकरचा सकाळी फोन आला होता. बाळा नांदगावकर पक्षाचे ज्येष्ठ नेते असले तरी माझे मित्र आहेत आणि मग त्यांना मी जे काही फोनवर बोललो ते मी काही सांगू शकत नाही. पण ज्याला मराठी भाषेत माझी भडास सगळी मी आणि त्यांनी ती शांतपणे ऐकून घेतली त्यांच्या स्वभावाने.
बरं, नाराजी दूर झाली आहे?
माझी नाराजगी अशी नेत्यावर किंवा पक्षावर असा विषय नव्हता. ज्या काही ह्या होतात त्याच्यात कुठेतरी सुधारणा झाली पाहिजे, प्रामाणिक कार्यकर्त्याला योग्य ते स्थान दिलं पाहिजे, जे मिळत नाही एवढीच माझं म्हणणं होतं.
पण तीच जी नाराजी होती, जे काय तुमच्या मनात खंत होती, खंत म्हणूयात तुमच्या शब्दात, ती दूर झाली.
आता मी खंत व्यक्त केली. आता हे ठीक आहे की ती प्रसार माध्यमासमोर झाली, आम्हाला बोलावलं नाही, प्रसार माध्यमालाही कळालं, म्हणजे शेवटी प्रसार माध्यमाकडे जावं का न जावं ह्याच्यावर चर्चा होऊ शकते.
तुम्ही तुम्ही त्यामध्ये असं म्हटलेलं होतं की तुम्ही ते पदच नको मला, त्या मतावर आम्ही तुम्ही ठाम आहात की तुम्ही आता त्यातनं माघार घेतली आहे?
कारण नाही नाही मी मला मी काय म्हणलं, माघार मी काही फार मोठा माणूस आहे, माझ्यामुळं काही पक्षावर परिणाम होईल असं नाही आहे. मला या गोष्टीचं वाईट वाटलं की प्रवक्त्याला एवढं तुम्ही दुर्लक्षित समजू नका. प्रवक्ता हा एक अशी गोष्ट आहे की तुम्ही जे काम करता तो जनतेसमोर नेतो जनताचे जे काही प्रश्न असतात, प्रतिपक्षाचे जे काही प्रश्न असतात त्यांना तो तोंड देतो. आणि याला जर तुम्ही महत्त्वाच्या पक्षाच्या प्रक्रियेपासून, मी असं म्हणत नाही की फार महत्त्वाचे निर्णय, पण त्याची कल्पना तर आम्हाला असावी, कारण आम्हाला प्रसारमाध्यमाला, आम्हाला जनतेला, आम्हाला इतर पक्षाच्या प्रवक्त्याच्या प्रश्नाला तोंड द्यायचं असतं.
माझा सरळ प्रश्न आहे की तुमची नाराजी दूर झाली आहे का आणि तुम्ही तुमच्या पदावर म्हणजे तुम्ही त्याग करायला निघाले होते त्याचा तुम्ही अट्टहास सोडलाय का?
माझा अट्टाहास कशाचाच नाही. माझा अट्टाहास एवढा आहे की देवानी माझ्याकडे लक्ष द्यावं, देवानी सामान्य कार्यकर्त्याचं ऐकून घ्यावं. आणि मी पक्ष हिताच बोललो, मी प्रवक्ता राहीन न राहीन, मी राज ठाकरेचा माणूस म्हणून तर नक्की राहीन.
ठीक आहे, पण तुम्हाला अमित ठाकरेंनी फोन केलाय त्यामुळे तुम्ही समाधानी आहात का आणि तुमची नाराजी दूर झाली आहे का?
मला खूप काय मानसिक समाधान मिळालं की ज्या पद्धतीने त्यांनी माझ्याशी बोलले. चला म्हणलं कुणी ना कुणी आपली दखल घेतली आहे, एवढंच माझ्यातला मुद्दा होता.
संपलं सगळं?
सगळं संपलं नाही, काही म्हणण्यात हे नाही, पण मी म्हणलं तुम्हाला जसं म्हणलं की राज ठाकरेचा माणूस म्हणून मी पक्षात राहील नाही राहील, उद्या माझ्याकडे हे पद राहील नाही राहील, पण राज ठाकरेची तर वकिली करण्याचा मला पूर्ण अधिकार आहे ना.
ठीक आहे, धन्यवाद. मी आणखीन एक तुम्हाला प्रश्न असा विचारतो की राज ठाकरेंनी जे मेळाव्यामध्ये बातम्या छापून आल्या किंवा माध्यमावरती दाखवल्या गेल्या की युती संदर्भामध्ये मी असं बोललोच नाही.
राजसाहेबांचा स्वभाव पाहता ते स्पष्ट बोलतात, त्याच्यामुळं त्यांच्या नावावर काही समजा एखादी बातमी किंवा त्यांच्या काही वाक्याचा विपर्यास करून प्रसारमाध्यमात बातमी चालली तर कार्यकर्ते गोंधळात पडतात.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे प्रसारमाध्यमानं त्याची खात्री करून बातमी चालवा.
पत्र लिहिलंय त्यांनी तसं.
त्यांनी पत्र त्याच्यानंतर लिहिलंय प्रसारमाध्यमात, म्हणजे प्रसारमाध्यमालाच लिहिलंय ते पत्र किंवा तुम्ही अशी काही बातमी चालवू नका.
हम्म.
त्याचा आम्हाला एक धडा असा आहे की आम्ही सुद्धा ती बातमी नीट त्याची पडताळणी केल्याशिवाय त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ नये.
बरं, या पत्रामुळे तुमचा जो हेतू होता किंवा तुम्ही जो बोलतायत सातत्यानं दोन भाऊ एकत्र यावेत, याला आणखी पुष्टी मिळते,
मी काय म्हणलं शेवटी,
म्हणजे अजून दुरावा नाही हे स्पष्ट होत आहे.
पहा, raj thackeray किंवा कुणी असो, भाऊ म्हणून एकत्र येणं सहज सोपं असतं, पण दोन पक्ष एकत्र आणायचे असतात त्यावेळेस त्यांच्या अडचणी त्यांना माहिती आहेत ना.
पण अजून आशा आहेत या सगळ्यातून, म्हणजे मावळल्या नाहीत किंवा जे चर्चा सुरू होती की काही नाही आहे असं.
हे पहा, राजसाहेबांना पक्ष या सगळ्यातून बाहेर काढायचा <coughs> निश्चित ते काही विचार करत असतील, योग्य वेळी ते सांगतील.
ठीक आहे, धन्यवाद. हे होते prakash mahajan आणि काल त्यांची जी उद्विग्नता होती ती आज मात्र पाहायला मिळत नाही, ते थोडेसे समाधानी पाहायला मिळतात, कारण amit thackeray आणि बाळा नांदगावकरांचा त्यांना फोन आलेला होता आणि त्यातनं.